हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन मुंबई महापालिका निवडणुका लढवणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं आहे. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मुंबई महापालिका निवडणुकीची तयारी ठाकरेंच्या शिवसेनेनं सुरू केली आहे. 227 प्रभागात तयारी सुरू झाली असून 18 नेत्यांची टीम मुंबईतल्या प्रभागांचा आढावा घेणार आहे.
मुंबई महापालिका आणि शिवसेना हे गेल्या अनेक दशकांचं समीकरण. लोकसभा आणि विधानसभेत सत्तेपासून दूर राहिलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला आता मुंबई महापालिकेत तरी सत्ता मिळवण्यासाठी झगडावं लागणार आहे. आजवर बालेकिल्ला राहिलेल्या मुंबई महापालिकेत शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव ठाकरेंना अस्तित्वाची लढाई लढावी लागणार आहे. त्यामुळेच ठाकरेंनी 227 प्रभागात तयारीला सुरुवात केली आहे. विधानसभेतील पराभवानंतर ठाकरे आता हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन मुंबईमधील मतदारांसमोर जातील असं दिसतंय. मातोश्रीवर मंगळवारी बोलावलेल्या बैठकीत त्यांनी तसे स्पष्ट संकेत दिलेत. उद्धव ठाकरेंचे काय आदेश? मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवायचा आहे, तयारीला लागा. हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेने मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये लोकांपर्यंत पोहोचवा. हिंदुत्वासाठी शिवसेना आधीही लढत आहे, उद्याही लढेल आणि पुढेही लढत राहणार. पक्षाने हिंदुत्वाचा मुद्दा सोडला अशा प्रकारचा अपप्रचार विरोधकांकडून केला जातोय, त्याला योग्य प्रतिवाद करा. भाजपात बाहेरच्या राज्यातून नेते येऊन पक्षासाठी काम करतात, तसं नेत्यांनी सुद्धा तळागाळात जाऊन काम करावं. ईव्हीएमचा मुद्दा आहे, त्याबाबत आम्ही बघू, तुम्ही संघटनात्मक बांधणी करा. निवडणुका कधीही लागतील, त्यामुळे गाफील राहू नका. विधानसभा निवडणुकांनंतर महापालिका निवडणुका ठाकरेंची शिवसेना स्वबळावर लढेल अशी चर्चा आहे. त्याचा विचार आत्ता न करता तयारीला लागण्याचे आदेश उद्धव ठाकरेंनी बैठकीत दिलेत.
स्वबळाबद्दल उद्धवजींचं असं म्हणणं आहे स्वतःचं की आपण पहिलं आपलं जे वॉर्ड आहे तो तुम्ही कशा पद्धतीने करताय, कारण कुठल्याही पक्षाला 288 नगरसेवक, 227 नगरसेवक, 288 आमदार, तेवढेच खासदार, या सगळ्या गोष्टीचा साधक बाधक विचार तेव्हा त्या त्या वेळेला होईल. आत्ता फक्त तुम्ही तुमचं काम करा.
227 प्रभागांसाठी 18 नेत्यांची टीम तयार करण्यात आली आहे. ही टीम प्रत्येकी 2 विधानसभा मतदारसंघातील 12 प्रभागांचा आढावा घेणार आहे. विनायक राऊत, कुर्ला विक्रोळी, अनिल परब, मलबार हिल कुलाबा, मिलिंद नार्वेकर, माहीम शिवडी, वरुण सरदेसाई, कलिना वांद्रे पश्चिम, विश्वनाथ नेरुरकर, विलेपार्ले चांदिवली, रवींद्र मिर्लेकर, वांद्रे पूर्व वरळी, अमोल कीर्तीकर, दहिसर मागाठाणे, दत्ता दळवी, जोगेश्वरी पूर्व दिंडोशी, सुनील राऊत, वडाळा भायखळा, सुनील शिंदे, मुलुंड भांडूप पश्चिम, बाळा नर, चारकोप मालाड पश्चिम, बबनराव थोरात, अंधेरी पश्चिम अंधेरी पूर्व, Uddhav Kadam, Dharavi Sion Koliwada, Vilas Potnis, Goregaon Versova, Suhas Wadkar, Ghatkopar Paschim Ghatkopar Purva, Shailesh Phanse, Mankhurd Shivajinagar Mumbadevi, Sanjay Ghadi, Anushakti Nagar Chembur, Shailesh Parab, Borivali Kandivali Purva. हे नेते पुढच्या आठवड्याभरात अहवाल तयार करून पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना सादर करतील. या अहवालानंतर पुढची रणनीती आखली जाईल.
मुंबई महानगरपालिकेचे जे काही निवडणूक लागणार आहे त्या निवडणुकीच्या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन करत असताना संघटना बळकटीवर जास्तीत जास्त आम्हाला भर द्यायला त्यांनी आदेश दिले. विधानसभेमध्ये काय ट्रेंड होता, कशा पद्धतीने झालं, त्यावर पण चर्चा होऊन मग आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण काय भूमिका घेऊन कशा पद्धतीने आपल्याला संघटना बळकट करून पुढे चालायचं त्यावर चर्चा झाली बऱ्यापैकी.
महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमध्ये आपली संघटनात्मक बांधणी तर आहे, परंतु जास्त पद्धतीने आपली कामं व्हायला पाहिजे. लोकांमध्ये सर्वांनी जे नगरसेवक आहे, जे शाखा प्रमुख आहेत, जे गटप्रमुख आहेत, त्यांनी जायला पाहिजे, हा विषय तिथे झाला आहे. आणि महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक आपले कसे येईल या संदर्भात चर्चा झाली.
ठाकरेंच्या शिवसेनेला राज्यात मिळालेल्या एकूण 20 जागांपैकी 10 जागा मुंबईमध्ये मिळालेल्या आहेत. भाजपाची वाढलेली ताकद, अनेक माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत केलेल्या प्रवेशानंतर सुद्धा ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये अजूनही बळकट असल्याचं विधानसभा निकालात दिसलंय. विधानसभेच्या निवडणुकांनंतर आता मुंबई महापालिकेची निवडणूक ही उद्धव ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची लढाई असणार आहे आणि त्यामुळेच हिंदुत्व संघटनेच्या जोरावर मुंबई महापालिकेवर सत्ता अबाधित ठेवण्यासाठी ठाकरेंची शिवसेना प्राणपणानं लढेल हे मात्र स्पष्ट आहे. त्याच्या तयारीची सुरुवात सुद्धा झाल्याचं दिसतंय. Riddhesh Hatim, Pudhari news, Mumbai.